An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सगळ्यात महत्वाचा असतो तो कुटुंबाचा पाठिंबा. या ठिकाणी सुरेश भाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडेंनी आभार मानलेत मिरजकरांचे, तमाम जनतेचे. या ठिकाणी त्यांच्या सुनबाई आहेत स्वातीताई. कुटुंबाचा पाठिंबा असणं खूप आवश्यक आहे. काय वाटतंय स्वातीताई?
हा ऍक्च्युली सगळ्या कार्यकर्त्यांचा, लाडक्या बहिणींचा आणि खाडे कुटुंबियांचा अ, सगळ्यांचा विजय आहे. आणि पप्पांनी खरंच अ, खूप सुंदर अ, का- अ, विकास कामं केली आहेत, त्यामुळे सगळा पाठिंबा त्यांच्या बाजूने आहे. आणि कार्यकर्त्यांनी, सगळ्या जनतेने पप्पांना भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. आणि तुम्ही तर सगळा बघताच आहे की लोक किती जमलेत आणि ते त्यांच्या आशीर्वादी रूपी अ, संख्येने इथं उपस्थित आहेत.
एकूणच लाडक्या बहीण योजनेनं फार मोठा बदल घडलाय. भविष्यात लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही काय करणार? महिलांसाठी विशेष करून काय करणार? सुमनताई असतील, तुम्ही असेल, तुम्ही सगळ्या महिलांसाठी पूर्णपणे कार्यरत होता. आम्ही गेले पाच वर्ष पत्रकारितेच्या माध्यमातून बघत होतो. इथून पुढे कसं कराल?
महिलांमध्ये थोडं जागृती करू की कागदपत्रांची व्यवस्था कशी करता येईल, त्यांना थोडं सक्षम करू की थोडं डॉक्युमेंटेशन काय असतं, प्रोसिजर काय असते किंवा कुठली कामं कुठंपर्यंत कुठे गेल्यानंतर करायची असतात, ही महिला भगिनींमध्ये थोडी जागरूकता नाही आहे, हे प्रचाराच्या माध्यमातून आढळलं. पण इथून पुढं प्रत्येक महिलेला त्या अ, योजनांचा लाभ कसा करून देता येईल किंवा त्यांना पाठपुरावा कसा करायचा, कागदपत्रांची पूर्तता कुठं जाऊन करता येईल, ह्याच्यासाठी आम्ही सगळेजण मार्गदर्शन करू.
धन्यवाद. सगळ्यांनी असं करा, असं करा.
श्रीराम.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.